ओबीसी समाजासाठी स्वतंत्र मंत्रालयाची स्थापना करण्याची सरकारकडून तयारी दाखवण्यात आली आहे. शहापूरमध्ये एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा केली आहे. तसंच समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रालयाची स्थापना करून स्वतंत्र मंत्री नेमण्याची प्रक्रिया सुरू आहे, असंही मुख्यमंत्र्यांकडून यावेळी सांगण्यात आलं. ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, असं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलं. तसंच मुरबाड भागात टुरिझम सर्किटद्वारे पर्यटनाचा विकास करून प्रकल्पग्रस्तांना धरणाचं पाणी मिळवून देण्यासाठी कायदा करणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
की आमचा जो ओबीसी समाज आहे, या ओबीसी समाजाला सामाजिक न्याय विभागामध्ये टाकल्यामुळे अनेकांसोबत हाही एक अशा प्रकारची ओबीसीची आज अवस्था या ठिकाणी होऊन गेली. आणि म्हणून निश्चितपणे आम्ही हा निर्णय केलाच आहे. लवकरच त्याचा ऑफिशियल निर्णय करतोय, त्याची आम्ही तयारी सुरू केली आहे आणि आपल्या ओबीसी समाजाचं वेगळं मंत्रालय हे आम्ही तयार करणार आहोत. वेगळा मंत्री ओबीसी समाजाचा असेल.